नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, ITBPमध्ये कॉन्स्टेबल या पदाची भरती निघालेली आहे आणि यामध्ये एकूण 526 जागेचा समावेश आहे. तर या जाहिरातीबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ITBPमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, जसे की यामध्ये कॉन्स्टेबलची पोस्ट आहे, कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन, सब इन्स्पेक्टर यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत या पदाच्या एकूण जागा किती आहे आणि जी पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, Indo Tibetan Border Police Force यामध्ये ही भरती निघालेली आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. यामध्ये पुरुष आणि महिला दोन्ही अर्ज करू शकतात. तर सब इन्स्पेक्टर मेल फिमेल 92 जागा आहे. नंतर आहे head constable telecommunication male female 383 जागा आहे आणि कॉन्स्टेबल फक्त मेल फिमेल 51 जागा आहे. ठीक आहे, महिला पुरुष दोन्ही अर्ज करू शकतात आणि महिलांची जागा किती दिलेली आहे आणि पुरुष जागा किती दिलेली आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचं. यामध्ये महिलाची जागा दिलेली आहे आणि पुरुषाची जागा दिलेली आहे. कास्टनुसार जागा आपल्या अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायच्या आणि तुम्हाला वेतन पण चांगल्या प्रकारचं राहणार आहे. तर याची वयोमर्यादा एक वेळा समजून घ्या. सब इन्स्पेक्टरसाठी आहे 20 ते 25 वर्षापर्यंत, हेड कॉन्स्टेबलसाठी आहे 18 ते 25 वर्षापर्यंत, कॉन्स्टेबलसाठी आहे 18 ते 23 वर्षापर्यंत. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक राहणार आहे. तर सब इन्स्पेक्टर याची जी पात्रता मागितली आहे त्या बॅचलर डिग्री इन सायन्स. ठीक आहे, बॅचलर डिग्री मागितली इन सायन्समध्ये सब्जेक्ट या ठिकाणी सांगितली आहे फिजिक्स, केमिस्ट्री अँड मॅथमॅटिक्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा कॉम्प्युटर सायन्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन यामध्ये जर असेल तरी तुम्ही अर्ज भरू शकता. सविस्तर पात्रता या ठिकाणी ऑरमध्ये दिलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायची. BEवाले विद्यार्थी पण या ठिकाणी अर्ज भरू शकतात. नंतरची पोस्ट हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन याची पात्रता मागितली 12वी पास, 45% गुणासह उत्तीर्ण. यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स सब्जेक्ट असणे गरजेचं आहे. ठीक आहे, किंवा 10वी पास आणि तुमच्याकडे जर ITI झाला असेल इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिकल किंवा कॉम्प्युटरमधला तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. 10वी पास किंवा ITI झाला असेल तरी तुम्ही अर्ज भरू शकता. जर तुम्ही 10वी पास असाल PCM ग्रुपमधून आणि तुमच्याकडे 3 वर्षात डिप्लोमा असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. ठीक आहे, सविस्तर पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची. आणि शेवटची पोस्ट कॉन्स्टेबलची, याची पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास. ठीक आहे, कॉन्स्टेबलची पात्रता फक्त 10वी पास आहे. ITI diploma वगैरे झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल, नसेल तर तरी तुम्ही 10वीवर आपला अर्ज भरू शकता. मित्रांनो, या ठिकाणी हाईट मागितलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्या. तर तुमची या ठिकाणी फिजिकल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. सब इन्स्पेक्टर, हेड कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबलसाठी हे व्यवस्थित चेक करून घ्यायची. यामध्ये रनिंग असणार आहे, लाँग जम्प असणार आहे, हाय जम्प असणार आहे. ठीक आहे, तसेच तुमची या ठिकाणी ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्हीपैकी एक एक्झाम घेतल्या जाऊ शकते. या ठिकाणी कन्फर्म सांगितलेलं नाही आहे, ठीक आहे, पण सिलेबस या ठिकाणी जाहीर केलेला आहे. सब इन्स्पेक्टर सिलेबस बघा, 100 प्रश्न असणार आहे, 100 मार्क्स असणार आहे आणि वेळ असणार आहे 2 तासाचा. यामध्ये जनरल इंग्लिश किंवा जनरल हिंदी दोन्हीपैकी एक सब्जेक्ट तुम्ही निवडू शकता. 30 प्रश्न 30 मार्क्स, जनरल अवेअरनेस 35 प्रश्न 35 मार्क्स, रिजनिंग ॲबिलिटी 35 प्रश्न 35 मार्क्स. 100 मार्क्सचा पेपर राहणार आहे, 100 प्रश्न राहणार आहे. आणि पेपर 2चा सिलेबस या ठिकाणी दिलेला संपूर्ण टेक्निकल आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. त्यानंतर हेड कॉन्स्टेबलचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, 100 प्रश्न 100 मार्क, वेळ 2 तासाचा आणि सिलेबस तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जनरल इंग्लिश किंवा Hindi, general awareness, reasoning ability, physics, chemistry, maths head कॉन्स्टेबलसाठी syllabus राहणार आहे. आणि कॉन्स्टेबलसाठी जनरल सिलेबस आहे, जनरल इंग्लिश किंवा Hindi, general awareness, reasoning ability आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड. ठीक आहे, याचा पण पेपर 100 मार्क्सचा राहणार आहे आणि वेळ असणार आहे 2 तासाचा. ठीक आहे, संपूर्ण सिलेबस या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 14 डिसेंबर. 14 डिसेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि 15 नोव्हेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. 14 डिसेंबर याची अंतिम तारीख आहे.
लक्षात ठेवायचं, उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 14 डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.